मतदारांचं सुद्धा, की एवढा मोठा नेता सुद्धा रडून रडून किंवा चिरकून चिरकून किंवा वेगळे वेगळे हातवारे करून मीच कसं केलंय, मीच कसं करतोय आणि मीच कसा त्या ठिकाणी सगळं हे करणार आहे हे सांगण्याचा त्या ठिकाणी केविलवाना प्रयत्न. अरे दहा वर्ष तुम्ही सत्तेमध्ये आहात, दहा वर्षाची तुमची नैतिक जबाबदारीच आहे, तुम्हाला जे काही करायचंय ते करावं लागेल, नाहीतर कुठल्या तोंडाने लोकांकडे मतं मागायला जाणार. हा सुद्धा तेवढाच महत्वाचा भाग असताना सुद्धा मी केलंय, मी केलंय, मी केलंय हे सांगत असताना आम्ही फेल झालोय, आम्ही फेल झालोय, आम्ही फेल झालोय असा केविलवाना रडकुंडी येण्याचा प्रयत्न आज मुंबईमध्ये प्रचार सभा संपत असताना अत्यंत केविलवाना म्हणजे सभेचा प्रयत्न आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांची सभाच त्या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपित झाली नाही पाहिजे, फक्त मी आणि फक्त मीच दिसलो पाहिजे, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकत नाही. सकाळपासून मीडियानी तर सुपारी घेतल्यासारखंच म्हणजे मोदी साहेब आणि ठाकरे साहेब एकत्र येणार, ज्या काही बातम्या चालवल्या, अहो त्या राज ठाकरे साहेबांनी जे काही पाच सहा मुद्दे महत्वाचे मांडले मोदी साहेबांसमोर, एका तरी मुद्द्यावर त्यांचं नाव घेऊन त्यांनी भूमिका मांडायला पाहिजे होती. अक्षरशः रटाळवाना प्रयत्न झाला. जर कुणी म्हणजे राज ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते असतील आणि त्यांना कदाचित माझे शब्द पटत नसतील, पण हे वास्तव आहे. राज ठाकरे साहेबांचे मी स्वतः कुठेही भाषण असू द्या मी ऐकत असतो किंवा श्रोता म्हणून मी समजून घेत असतो. राज ठाकरे साहेबांनी जरी महत्वाचे मुद्दे मांडलेले असले आज मोदींच्या सभेमध्ये, पण मोदी साहेबांनी मात्र राज ठाकरे साहेबांचे ते सगळे शब्द ऐकून दुर्लक्ष केल्यासारखे त्या ठिकाणी सगळे ते जाणवले. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट काही असू शकत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, नेहमीचे जे ठरलेली त्यांची जी शैली आहे भाषणाची, साहेब नाही म्हणलं तरी महाराष्ट्रामध्ये या एक पंधरा वीस दिवसात, एक महिन्यामध्ये एक नाही म्हणलं तरी वीस पंचवीस सभा झाल्या, सगळीकडे फक्त रटाळ भाषण, भटकते आत्मा आणि नकली सेना, नकली राष्ट्रवादी, नकली नेते, ह्याच्या बाहेर जर प्रधानमंत्री जात नसतील आणि ज्या रस्त्याला माणसंच नाही तिथं रोड शो करून रस्त्याला हात हलवणारे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय किंवा प्रधानमंत्री महोदय, जर जर सभा रटाळच करणार असतील आणि जर सभा रटाळच वाजवणार असतील तर वाटचाल निष्क्रियतेकडे, अर्थात लोकांचं त्याच्याकडे दुर्लक्ष झालंय असं म्हणायला हरकत नाही. आणि सगळ्यात जमेची गोष्ट म्हणजे मला सुद्धा आश्चर्य वाटलं की प्रचाराचा पाचवा महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा आहे, वीस तारखेला मतदान आहे. आज सभाचा मुख्य नेत्यांचा धडाका सुरू होता आणि महाराष्ट्रामध्ये येऊन देशासाठी काहीतरी चांगलं सांगतील. मी तीनशे सत्तर केलं, मी राम मंदिर बांधलं आणि मी रस्ते केले, हेच मुद्दे सांगितले आणि मुस्लिमांचं आरक्षण त्यांना मिळू देणार नाही सांगण्याचा प्रयत्न केला आणि भारतीय संविधान आम्ही बदलू शकणार नाही, बदलणार नाही हे बळबळ जड अंतकरणाने सांगण्याचा प्रयत्न केला. त्या सगळ्या नेत्यांना आणि अंधभक्तांना माझा साधा सरळ प्रश्न आहे, महागाई कमी करणार का? महागाईबद्दल चकार शब्द काढलेला नाही. महागाई वीस पंचवीस पट वाढलेली आहे. आज गोरगरीब सर्वसामान्य माणूस उद्ध्वस्त झालाय आणि हे म्हणतात लोकांना गरिबीतून काढलं. कुठल्या लोकांना? खड्ड्यात पडलेल्या का मातीत गेलेल्या? काय भाषण करताय, काय रटाळ सभा? देशाचा नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून शंभर वेळेस विचार करण्याची वेळ तुमच्या नुसत्या भाषणाने आली. आणि घरातली लहान मुलं किंवा ज्येष्ठ माणसं टीव्ही लावल्यानंतर जर तुम्ही दिसलात महोदय तर लेकरं निघून जातात दुसऱ्या रूम मध्ये, कुणीही टीव्ही समोर थांबत नाही. आम्हाला भाषण ऐकायचं असतं कारण तुमचे मुद्दे जे तुम्ही चांगले किंवा वाईट मांडता त्याच्यावर विचार करायचा असतो. म्हणून नोकर भरतीवर चकार शब्द नाही. महाराष्ट्रातून उद्योग पळवून नेले गुजरातला, याच मोदी साहेबांनी अक्षरशः त्याच्यावर काही बोललेले नाहीत. अहो हे महत्वाचं आहे, हे आणायचेत आम्हाला. शेतकऱ्यांवर एक चकार शब्द नाही. शेतकरी उभा उद्ध्वस्त झालाय. मोदी साहेब किंवा फडणवीस, शिंदे साहेब, अजित पवार साहेब कुणीही मूळ मुद्द्यावर बोलायला तयार नाही. आता नवीन एक पैलवान त्यांच्यामध्ये राज ठाकरे साहेबांसारखा ऍड झालाय. दुर्दैव याच आहे, दुर्दैव या गोष्टीचं आहे की जे मुद्दे महाराष्ट्राला खरं तर जरी महत्वाचे असले तरी आज लोक जगली तर बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. पोटात अन्नाचा कण नाही आणि क्रांतीची भाषा तुम्ही सांगणार, कशी क्रांती होणार?
शंभर टक्के तुम्ही लोकांना महागाई ह्याच्यामध्ये पडत आहे. म्हणून मी मग सुरुवातीला म्हटलं की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची मुंबईतली जी काही सभा झाली अत्यंत रटाळवाणी, तेच तेच शब्द, तेच तेच. अहो त्याच मुंबईकरांनी किंवा त्याच शिवतीर्थावर आलेल्या लोकांनी दुसऱ्या सभा तुमच्या टीव्हीवर ऐकल्यातच ना, मग त्या सभेमध्ये आणि आजच्या सभेमध्ये तुम्ही वेगळं काय सांगितलंय? फक्त गॅरंटी शब्द. पूर्वी चौकीदार होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ हा होता, आता गॅरंटी आणला. ह्याच्यापेक्षा वेगळं काय केलंय? मित्रांनो, विषय समजून घ्या. आणि दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडींची ठाकरेंची सभा होती, त्या मुद्द्यावर पण मला बोलायचंय. पण त्याच्या अगोदर सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. सर्वांचं या चर्चेमध्ये मी संतोष शिंदे हार्दिक स्वागत करतो. Santosh Shinde ऑफिशियल ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला दीड लाख त्या ठिकाणी सबस्क्रायबर पूर्ण झाले. तुम्ही खंबीरपणे पाठीशी आहात आणि जी काही भूमिका असते ती आपण ठामपणे मांडतो, याचा मला सुद्धा मनस्वी आनंद आहे आणि त्याबद्दल तुमचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. हे सांगायला मला अभिमानानं तुमच्या समोर सांगायला काहीच हरकत नाही. विनंती एवढीच असते किंवा आहे सुद्धा की शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुक पेजला संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र या पेजला फॉलो करा, म्हणजे आपण जोडले जाऊ. एका बाजूला सत्ताधारी पक्षाची सभा होती जी रटाळ झाली, फेल झाली, आणि दुसऱ्या बाजूला थेट तिहार जेलमधून येऊन केजरीवालांचं अत्यंत सुंदर भाषण झालं. उद्धव ठाकरे साहेबांनी सुपर डुपर हिट बॅटिंग केली. अब की बार भाजप हद्दपार हा त्यांचा शब्द महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोकांच्या मनामध्ये इतका रुतून बसलाय की ते भाजपला हद्दपार केल्याशिवाय उद्धव ठाकरे तरी शांत बसणार नाहीत असं म्हणायला मला तरी काही शंका वाटत नाही. पण लोकांनी सोबत राहिलं पाहिजे, लोकांनी पाठीशी राहिलं पाहिजे. उद्धव ठाकरे साहेबांचे जे पाच मुद्दे होते ते फार महत्वाचे होते आणि त्याच्यावर चर्चा करत असताना केजरीवालांच्या मुद्द्यावर चर्चा करू, बाकीचे नेते किंवा शरद पवार साहेबांनी जे दोन मुद्दे मांडले त्याच्यावर सुद्धा आपण चर्चा करू. मोदी साहेबांची जरी सभा रटाळ झालेली असली तरी सुद्धा महाराष्ट्रातल्या इंडिया आघाडीच्या किंवा महाविकास आघाडीच्या या नेत्यांनी महाराष्ट्र त्या ठिकाणी खरंच वाचवला पाहिजे, हे उद्धव ठाकरेंचं वाक्य मनाला काळजाला भिडणार आहे.
महत्वाचा मुद्दा त्यांनी मांडला आणि त्याच विचारपीठावर याच सभेमध्ये बीकेसीच्या संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे साहेब होते. ज्यावेळेस शिवरायांना अभिवादन करण्यासाठी उद्धव ठाकरे साहेब गेले त्यावेळेस ते तिथे दिसले. एक कार्यकर्ता म्हणून किंवा प्रवक्ता म्हणून मला आनंद वाटलाच, कारण संभाजी ब्रिगेड महाविकास आघाडी सोबत आखरे साहेबांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे सोबत आहेच आणि आपल्याला ताकदीने लढायचंय. आपण जो छत्रपतींचा इतिहास आहे, जो मराठ्यांचा आहे, अठरा पगड जातीच्या बारा बलुतेदारातल्या सगळ्या जाती धर्माचा, तोच महाराष्ट्र आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे, म्हणून महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी आहे. तर तिथं उद्धव ठाकरेंचे जे पाच मुद्दे होते की महाराष्ट्र वाचवण्याची किंवा महाराष्ट्रातून भाजपला हद्दपार करण्याची हीच महत्वाची वेळ आहे. फक्त ती तुम्ही ही जी शाई बोटाला लावणार आहात, बटन दाबायला ज्यावेळेस जाणार आहात त्यावेळेस तुम्ही विचार करूनच बटन दाबलं पाहिजे आणि महाराष्ट्र जोडणाऱ्या, महाराष्ट्र पुढे घेऊन जाणाऱ्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सुखात, आनंदात, समाधानात समाधानात ठेवणाऱ्या लोकांना निवडून दिलं पाहिजे. म्हणून महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचं बटन दाबलं पाहिजे. म्हणजे ताईबाई अक्का विचार करा पक्का, आणि दिसली मशाल किंवा दिसला पंजा किंवा दिसली तुतारी तर मारा शिक्का किंवा दाबा बटन, याशिवाय आता दुसरं तुम्हाला पर्यायच नाही. तर हे सांगण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. उद्धव ठाकरे ज्यावेळेस या मुद्द्यावर बोलत होते, सगळ्यात दुसरा महत्वाचा मुद्दा की मोदी साहेब ज्या पद्धतीने हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करतायत आणि सगळ्यात महत्वाचं विरोधी पक्षाला संपवण्याचं काम करतायत, ठाकरेंना संपवण्याचं काम करतायत, म्हणून उद्धव ठाकरेंनी चॅलेंज केलं. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही ठाकरेंना संपवण्याचा फक्त प्रयत्न करा, हा महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. सगळी लोक ठाकरेंच्या, उद्धव ठाकरेंच्या पाठीशी, भले भाऊ जरी नसला सोबत तरी महाराष्ट्र सोबत आहे, हे उद्धव ठाकरे साहेबांनी ठणकावून सांगितलंय. त्यांचा उद्धव ठाकरेंचा तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, आतापर्यंतच्या निवडणुकांपेक्षा ही निवडणूक वेगळी आहे. ही अस्मितेची निवडणूक आहे. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली,